मानवी शरीरामध्ये आंतरिंद्रिय कोणती, बाह्येंद्रिय कोणते पाहिले. त्यापैकी आंतरिंद्रियामध्ये आपल्याला आज बघायचं आहे हृदय. काय बघायचं आहे? हृदय. त्याला इंग्रजीत हार्ट म्हणतात. काय म्हणतात? हार्ट. मग प्रत्येकाला हार्ट आहे का नाही? हृदय आहे का नाही? तुम्ही कधी असं ऐकलंय का की अमुक अमुक माणसाला हार्ट अटॅक आला? म्हणजे काय होतं? काय होतं?
हृदय बंद पडते.
हा, हृदय बंदच पडते, हार्ट बंद पडते. कशामुळं? काही कारणं असतात की त्यांच्या त्या ह्या धमन्या आहेत की नाही, ह्या धमन्या शिरा ह्या ब्लॉकेज असतात, धमन्या ब्लॉकेज होतात, आहे का नाही? हा, मग आपण हे हृदयाचं कार्य कसं होतंय, कार्य कसं त्या चालू असतं हे आपल्याला बघायचं आहे. आपण जे श्वासोश्वास घेतो की नाही, श्वास घेताना आपण ऑक्सिजन वायू शरीरात घेतो आणि उच्छ्वास करताना म्हणजे श्वास जेव्हा सोडतो तेव्हा तो आपण कार्बन डायऑक्साईड वायू सोडतो बाहेर. काय करतो? श्वास घेताना आपण ऑक्सिजन घेतो, ऑक्सिजनयुक्त वायू, आणि सोडताना काय करतो? कार्बन डायऑक्साईड वायू. मग हे आपण घेतो की नाही? हा, कशामुळं, कशासाठी? आपल्या शरीराचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी, आहे की नाही? हे ऑक्सिजन आपण घेतल्यानंतर रक्तात मिसळलं जातं आणि रक्तातला कार्बन डायऑक्साईड बाहेर फेकला जातो. हा हा, तर अशा ह्या हृदयाचा आपण कार्य पाहणार आहोत. कुठं असतं ते, कुठं असतं ते नेमकं? आपल्या हृदयात असे छातीच्या बरगड्या आहेत की नाही, ह्याच्या हा मध्य आहे, ह्या मध्याच्या थोडंसं इकडं मधोमध हृदय नसतं इथं. हा, हनुमानाशी छाती फाडून दाखवतो माझ्या हृदयात कोण आहे, राम आणि सीता आहेत असं दाखवतात का नाही? ऐकले नाही गोष्ट? तशी हृदय एकदम मधोमध नाही, तर ती थोडीशी डाव्या बाजूला असते. किती असते? आपल्या हाताची मूठ आहे की नाही, ह्या मोठी एवढा, म्हणजे साधारणतः तो 300-350 ग्रॅमचा. किती ग्रॅमचा असू शकतो? 300 ते 350 ग्रॅम. किती किती आकाराचा? एवढ्या आपल्या हाताच्या मुठीच्या आकारा एवढा तो हृदय असतो. आणि हा हृदय आपलं शरीर चालवत असतो, है की नाही? हा, तर कुठं आहे तो? थोडासा डाव्या बाजूला आहे का नाही? त्याचा आकार कसा आहे हे बघा, आहे का नाही? हा आकार मी इथं फळ्यावर काढलेला आहे. थोडीशी आकृती कशी आहे, एकदम परफेक्ट नाही पण चांगल्यापैकी काढलेली आहे. याद्वारे आपण हृदयाचं कार्य आपण पाहूया. आता तुम्ही एक काम करा, सुरुवातीला आपला हात घ्या इथं थोडंसं डाव्या बाजूला ठेवा. काय होतं?
बंद चालू बंद.
ठोके दिसतात की नाही?
होय.
टुक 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 असं ठोके चालू आहेत की नाही? असे एका मिनिटामध्ये 72 ठोके ते देतात. हृदय किती वेळा ठोके देतं? 72 वेळा. म्हणजे कमी जास्त असू शकतं, 72 वेळा कमीत कमी, आहे नाही? मग ते ठोके देतं म्हणजे काय करतं? आकुंचन प्रसरण, आकुंचन प्रसरण, आकुंचन प्रसरण असं करत असतं. म्हणजे काय करत असतं ते? पंपिंग करत असतं. काय करतं? पंपिंग. पंपिंग म्हणजे काय? पंप माहिती आहे? पंप, पाण्याचा पंप. बोर आहे, बोर मधलं पंप उपसायचं असेल तर त्याला पंप टाकावं लागते. पाणी पाणी उपसायचं असेल तर ते पाणी खालचं उपसून, तेच काम हे आपलं हृदय करतं. आपल्या शरीरातलं रक्त हृदयात घेतं, हृदय ते फुफ्फुसाकडे पाठवतं, फुफ्फुस त्यामध्ये ऑक्सिजन मिक्स करतं, परत ते हृदयाकडे पाठवतं आणि हृदय परत पंप कुणाकडे रक्त करतो? शरीराकडे. म्हणजे पंपाचं काम आपलं हृदय करतं, आहे का नाही? बाकी काय नाही. आपल्या हृदयाचं काम काय आहे? शरीराकडनं रक्त कार्बन डायऑक्साईड युक्त रक्त घ्यायचा, तो फुफ्फुसाकडे पाठवायचा, फुफ्फुस त्यात ऑक्सिजन मिक्स करतो, परत ते फुफ्फुस हृदयाकडं तो रक्त पाठवतात आणि परत हृदय काय करतं? त्याचा पंप करून पुन्हा पूर्ण शरीराकडं पाठवतो. लक्षात आलं? म्हणजे हृदयाचं काय कार्य काय आहे? पंपिंग करणे. कशाचं? रक्ताचं, आहे की नाही? मग सुरुवातीला बघा, आपल्या शरीराकडनं पायाच्या बोटापासून डोक्याच्या टोकापासून जे रक्त कार्बन डायऑक्साईड CO2, CO2 म्हणजे काय? कार्बन डायऑक्साईड युक्त रक्त काय करतं? इथं बघा, इथं येतं. त्यापूर्वी हे हृदय आहे, ह्या हृदयाचे चार कप्पे आहेत. हा एक कप्पा आहे, आहे का नाही? हा एक कप्पा आहे, हा एक कप्पा आहे आणि हा एक कप्पा. म्हणजे आपलं हृदय किती कप्प्याचं आहे? चार कप्प्याचं आहे. किती कप्प्याचं आहे?
चार.
चार कप्प्याचं आहे. बघा, इथे एक खोली आहे, कप्पा म्हणजे खोली. इथे एक खोली आहे, इथे एक खोली आहे, इथे एक खोली. हे जे वरचे आहेत या वरच्यांना अलिंद म्हणतात. हे वरचे जे आहेत त्यांना अलिंद म्हणतात आणि हे खालचे कप्पे आहेत की नाही त्यांना निलय म्हणतात. निलय, निलय त्याला इंग्रजीत व्हेंट्रिकल आणि अलिंदांना आर्ट्रियम म्हणतात, आहे की नाही? आर्ट्रियम. हा, मग हे हृदयाचे जे चार कप्पे आहेत, मग ही उजवी बाजू आपल्या हृदयाची आणि ही डावी बाजू. म्हणजे माझी उजवी बाजू तशी तुमची, तुम्ही इकडे तोंड करून बसले, तुमची उजवी बाजू उलट्या बाजूला असेल ना? म्हणजे ही उजवी बाजू, उजव्या बाजूला हे उजवे अलिंद, त्याच्यानंतर त्याच्या खाली उजवे निलय, आहे का नाही? हा, त्याच्यानंतर हे डावे अलिंद वरच्या बाजूला आणि त्याच्या खाली डावे निलय. अलिंद वरच्या बाजूला असतात त्यांना अलिंद म्हणतात, खालच्या बाजूला असतात त्यांना निलय म्हणतात. एवढं लक्षात ठेवायचं. आपल्या शरीराकडनं कार्बन डायऑक्साईड युक्त रक्त म्हणजे ऑक्सिजन नसलेलं रक्त, आपल्या शरीरात तो ऑक्सिजन वापरला जातो, त्या त्या अवयवाला त्या त्या पेशीपर्यंत गेल्यानंतर तो ऑक्सिजन वापरला जातो. त्यातला ऑक्सिजन संपल्यानंतर ते रक्त आपल्या शरीराकडून कुठे येणार आहे? अगोदर उजव्या अलिंदात येणार आहे रक्त. कुठून येणार आहे? ह्या इथनं बघा, ह्या धमन्या, ह्या शिरांमधून ते येणार आहे. कुठे येणार आहे? या आपल्या उजव्या अलिंदात येणार आहे. आधी शरीराकडनं रक्त इथे येणार आहे उजव्या अलिंदात, त्याच्यानंतर ते खाली उजव्या निलयात जाणार आहे. उजव्या निलयातनं कुठं जाणार? हे उजव्या निलयातनं इथनं एक ट्यूब दिसते काय? हे बघा, हे कुठं जाणार आहे? दोन्ही फुफ्फुसाकडे जाणार आहे. बघा, ऑक्सिजन नसलेलं रक्त शरीराकडनं कुठं आलेलं आहे? अगोदर उजव्या निलयात आलेला आहे, उजव्या अलिंदात आलेला आहे. तिथनं पंप करून खाली उजव्या निलयात गेलेला आहे. उजव्या निलयातनं परत ते दोन्ही बाजूला फुफ्फुसांकडे जाणार आहे. मग फुफ्फुस काय करणार आहे? त्यामध्ये आपण जे नाकावाटे ऑक्सिजन घेतले की नाही, फुफ्फुसात जातं ते ऑक्सिजन, आणि ते ऑक्सिजन त्या रक्तात मिसळणार आहे आणि परत ते रक्त कुठं पाठवणार आहे? हृदयाकडे पाठवणार आहे. मग इथनं फुफ्फुसात गेल्यानंतर दोन्ही फुफ्फुसाकडनं हे जे रक्त आहे ऑक्सिजन युक्त रक्त, O2 युक्त रक्त, हे ऑक्सिजन युक्त रक्त डाव्या अलिंदात येणार आहे आणि डाव्या अलिंदातनं पुन्हा डाव्या निलयात येणार आहे आणि डाव्या निलयातनं पुन्हा हे असं करून कुठं जाणार आहे? पुन्हा शरीराकडे जाणार आहे. म्हणजे आपल्या शरीरामध्ये शिरा आणि धमन्या असे दोन प्रकारचे असतात. धमन्या काय करतात? धमन्या काय करतात? ऑक्सिजनयुक्त रक्त शरीराला पाठवतात आणि शिरा काय करतात? ऑक्सिजन नसलेलं रक्त हृदयाकडे आणतात. म्हणजे हृदयाबद्दल आपल्याला माहिती कळली. हृदय काय कशाचं काम करतं? पंपिंगचं काम करतं. कशाचं पंपिंग करतं? रक्ताचं करतं, है का नाही? मग काय करतं नक्की? पंपिंग करतं म्हणजे काय करतं नक्की? ऑक्सिजन नसलेलं रक्त काय करतं? कुठे येणार आहे आधी हृदयात? उजव्या अलिंदात येणार आहे. तिथनं उजव्या निलयात जाणार आहे. उजव्या निलयातनं दोन्ही फुफ्फुसाकडे जाणार आहे. फुफ्फुस काय करणार आहे? ऑक्सिजनयुक्त रक्त त्यामध्ये मी ऑक्सिजन मिक्स करणार आहे त्या रक्तामध्ये आणि ते ऑक्सिजनयुक्त रक्त पुन्हा हृदयाकडे येण्यासाठी डाव्या निलयात, डाव्या अलिंदात येणार आहे आणि डाव्या अलिंदातनं पुन्हा डाव्या निलयात येणार आहे आणि तिथनं पुन्हा कुठे जाणार आहे? पुन्हा शरीराकडे जाणार आहे. असं हे रक्तात असं काम कोण करतं? हृदय करतं. काय करतं? असं काम हृदय करतं. म्हणजे हे जे पंपिंगचं काम होत असतं तेव्हा ते आपल्याला ठोके जाणवतं. ते ठोके म्हणजेच काय? आकुंचन आणि शीतलीकरण असतं. आकुंचन होतं, म्हणजे वरचं शीतलीकरण म्हणजे हे फुगतं, हे आकुंचन होतं. पुन्हा ह्यात येताना हे फुगतं, हे आकुंचन होतं. हे एका मिनिटामध्ये असे 72 वेळा होतं. म्हणून आपल्याला आपल्या हृदयाचे 72 ठोके ऐकू येतात. लक्षात आलं? ओके. असं हे हृदयाचं कार्य आहे.